नमस्कार. विद्यार्थ्यांसाठी...खास विद्यार्थ्यांसाठी..माझं 13च्या पाढ्यावरचं एक गाणं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया 13च्या पाढ्यावरचे एक जबरदस्त खास गाणं. रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला. 13 एक 13, 13 दुनी 26, 13 दुनी 26, 13 एक 13, 13 दुनी 26, 13 दुनी 26. रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला. 13 एक 13, 13 दुनी 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 चौक 52. रा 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 रा, ला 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 ला, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला, रा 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 रा, रा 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 रा. 13 एक 13, 13 दुनी 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 चौक 52, 13 चौक 52, 13 चौक 52. 13 पाची 65, 13 सका 78, 13 सका 78, 13 पाची 65, 13 सका 78, 13 सका 78. रा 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 रा, रा रा रा, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला. 13 सका 78, 13 सका 78, 13 साती 91, 13 साती 91, 13 सका 78, 13 साती 91, 13 साती 91. 13 आठी 84, 13 नऊ 87, 13 अंदाई 36, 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 13 सका 78, 13 साती 91, 13 साती 91. 13 आठी 84, 13 नऊ 87, 13 नऊ 87, 13 अंदाई 36, 13 अंदाई 36. रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला. 13 एक 13, 13 दुनी 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 चौक 52, 13 चौक 52, 13 चौक 52. रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा. 13 पाची 65, 13 सका 78, 13 पाची 65, 13 सका 78, 13 सका 78. 13 साती 91, 13 साती 91, 13 आठी 84, 13 आठी 84, 13 नऊ 87, 13 अंदाई 36, 13 अंदाई 36, 13 अंदाई 36. रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला, रा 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 रा, रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला, रा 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 रा, रा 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 रा, रा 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 रा. अशा प्रकारे 13च्या पाढ्याचे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.